रिझर्व्ह bank ऑफ इंडियाचे 4 नवीन नियम ज्यामुळे सिबिल स्कोर वाढणार. प्रत्येकाचा सिबिल स्कोर वाढू शकतो या 4 नियमांमुळे. पूर्वी बँकांच्या मनमानी किंवा बँकांच्या चुकांमुळे जे सिबिल स्कोर डाऊन होत होते, ज्यामुळे ग्राहकांना कर्ज मिळणं मुश्किल होत होतं, जे कर्ज मिळत होतं तेही जास्त व्याजदरानं मिळत होतं, त्यावर आता पूर्णतः फुल स्टॉप लागणार आहे. रिझर्व्ह bank ऑफ इंडियाने जी आपली रिझर्व्ह bank जे आहे, भारतीय रिझर्व्ह bank यांनी एक खास ग्राहकांसाठी विशेष काही नियमावली नोटिफिकेशन जारी केलेले आहे, ज्याच्या माध्यमातून सर्व ग्राहकांचा फायदा होणार आहे. जर भविष्यात तुम्हाला कुठलं कर्ज घ्यायचं असेल किंवा तुम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्जामुळे तुमचा जर सिबिल स्कोर हा डाऊन झालेला असेल तर तुमच्यासाठी हे 4 नवीन नियम जाणून घेणं फार गरजेचं आहे. या 4 नवीन नियमामुळे तुम्हाला तुमचा खराब झालेला सिबिल स्कोर वाढवणं देखील खूप सोपं झालेलं आहे. तुम्ही रिझर्व्ह बँकेकडे याची तक्रार करू शकता आणि तात्काळ तुमचा सिबिल स्कोर वाढवून घेऊ शकता. तर डिटेल अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता सगळ्यात आधी समजून घेऊयात की सिबिल स्कोर हा नेमकं काय असतो. सिबिल स्कोर हा 300 ते 900 यामधील एक 3 अंकी आकडा असतो. या सिबिल स्कोरचा अर्थ असा असतो, हा जितका जास्त तितके जास्त bank त्या ग्राहकाला कर्ज देत असतात. प्रत्येक ग्राहकाचा एक सिबिल स्कोर असतो. आता उदाहरणार्थ एखाद्या ग्राहकाचा सिबिल स्कोर हा 750, 800 याच्यापेक्षा जास्त जर असेल तर बँका जास्तीत जास्त त्याच्याकडे आकर्षित होतात. बँकांना उत्सुकता असते त्या व्यक्तीला कर्ज देण्यासाठी. जास्त कर्जही दिलं जातं सर्व बँकांकडून आणि कमी व्याजदरात कर्ज त्याला उपलब्ध करून दिलं जात असतं. तसेच जर एखाद्याचा credit score डाऊन असेल, 600, 650, 500 असं जर असेल तर त्या व्यक्तीला एकतर कर्ज मिळत नाही आणि जरी मिळालं तर ते जास्त व्याजदराने मिळत असतं. असं का होतं? तर credit score हा असा आकडा आहे की तो तुमच्यावर असलेला विश्वासार्हता किंवा बँकेचा तुमच्यावर असणारा भरोसा दाखवतं, तुमची कर्ज भरण्याची क्षमता दाखवतं, तुम्ही किती वेळेवर कर्जाचे हप्ते फेडाल यात हे दर्शवणारा तो एक आकडा असतो. आता हा आकडा कोण ठरवतं? आता रिझर्व्ह बँकेने हा आकडा कोण ठरवतं, तो कशा पद्धतीने ठरवतो, तो कसा बदलतो, याचे जे काय पूर्वीचे नियम होते त्या नियमांवर एक विशेष त्या ठिकाणी प्रकाश टाकलेला आहे आणि जे पूर्वीचे नियम थोडेसे चुकीच्या पद्धतीने होते त्यावर देखील एक मोठी नियमावली जाहीर केली आणि ज्यामुळे ग्राहकाला मोठा फायदा होणार आहे. आता काय होतंय, आपण आता पहिला नियम समजून घेऊयात की ज्याने अगदी 99% ग्राहकांना फायदा होणार आहे, त्यांचा सिबिल स्कोर वाढणार आहे. पण तत्पूर्वी होतं काय की आपण काय करतो, कर्ज घेतो एखाद्या बँकेकडून किंवा एखाद्या NBFC, non banking financial institution, एखादी फायनान्स कंपनी, कोणाकडूनही आपण ज्यावेळेस कर्ज घेतो तर त्यावेळेस ती bank आपल्याला कर्ज देण्याआधी आपला credit score चेक करते. मग credit score कुठे चेक करते? तर credit score तुमचा जो काय साठवला जातो किंवा credit score मेंटेन करणाऱ्या भारतामध्ये 4 टॉप कंपन्या आहेत.
या चार कंपन्यांकडे तुमचा सर्व डेटा ह्या बँक्स देत असतात. म्हणजे तुम्ही कर्ज किती घेतलं आहे, यापूर्वी तुम्ही कुठलं बँकेचं कर्ज घेतलं आहे, त्याच्या हप्ते किती वेळेवर भरतायत का, credit card आहे का, तर अशा सर्व गोष्टी, तुमच्या ठेवी किती, FD किती, असे सगळे डिटेल्स प्रत्येक 90 दिवसाला या कंपन्यांकडे बँका देत असतात आणि त्यावरून तो आकडा त्या कंपन्या तयार करत असतात. चार प्रमुख कंपन्या आहेत, तर त्यांचे सगळ्यात आधी आपण नावं जाणून घेऊ आणि कसा तुमचा सिबिल स्कोर या नियमाने वाढू शकतो लगेच आपण समजून घेणार आहोत. आता काय होतं की चार कंपन्या आहेत, ज्यामध्ये ट्रान्स युनियन सिबिल, दुसरी कंपनी इक्विफॅक्स कंपनी आहे, एक्सपेरियन आणि CRIF Highmark अशा चार कंपन्या आहेत. यातली ट्रान्स युनियन सिबिल ही सर्वात लोकप्रिय आणि सगळ्यात जास्त त्या ठिकाणी विश्वासार्हता असणारी सिबिल स्कोर जपणारी कंपनी आहे. आता बँका काय करतात, या कंपन्यांकडून तुमच्या सिबिल स्कोरची माहिती मिळवतात. प्रत्येक ग्राहकांचं रेकॉर्ड यांच्याकडे आहे. यांना कुठून मिळतं तर बँकच देतात. आता पहिला नियम जो रिझर्व्ह bank ऑफ इंडियाने जारी केला आहे, ज्यामुळे ग्राहकांचा सिबिल स्कोर वाढायला मदत होणार आहे. सिबिल स्कोरमध्ये होत असणाऱ्या ज्या काय पूर्वीच्या अडचणी आहेत, ज्या चुका आहेत, त्या इथून पुढे होणार नाही. आता काय काय व्हायचं पूर्वी, उदाहरणार्थ आता तुमचा सिबिल स्कोर काहीतरी आकडा आहे 700 750च्या आसपास आहे. मग तुम्ही उदाहरणार्थ ICICI बँकेकडे जर गेले आणि तुम्ही काय करणार, त्यांना जर कर्जासाठी ॲप्लिकेशन दिलं, लोनसाठी ॲप्लिकेशन दिलं, मग ते Loan कुठलंही असू द्या, मग काय होतं, ICICI bank काय करते, या चारपैकी कुठल्या तरी एका कंपनीला कॉन्टॅक्ट करते आणि त्यांना विचारते की या कस्टमरचा सिबिल स्कोर काय आहे. आता अर्थातच ICICI बँककडे ज्यावेळेस तुम्ही कर्जाचं ॲप्लिकेशन देता, तोच डाटा इतर 10 बँकांकडे सुद्धा जातो. तुम्हाला माहिती असेल, आपण एखादी वस्तू घ्यायला विचारायला जर इंटरनेटवर गेलो तर आपल्याला 10 लोकांचे कॉल येतात. तर तसंच होतं, तर बाकीच्या त्या ICICI bank आपला सिबिल स्कोर चेक करतेच, पण त्याचबरोबर इतर 10 बँका देखील सिबिल स्कोर आपला चेक करतात, आपल्याला वेगवेगळ्या मेसेजच्या माध्यमातून लोनच्या वेगवेगळ्या स्कीम आपल्यापर्यंत घेऊन आणतात. मग याने गंमत काय होती, हे पूर्वी अशा पद्धतीनं व्हायचं, पण याने प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला माहिती नाही की आपला सिबिल स्कोर कोण चेक करते. मग सिबिल स्कोर चेक केल्याचा आणि सिबिल स्कोर डाऊन होण्याचा किंवा कमी होण्याचा काय काही संदर्भ आहे का, काही रिलेशन आहे तर आहे. तर जितका जास्त वेळा तुमचा सिबिल स्कोर पाहिला जाईल, जितक्या जास्त वेळा सिबिल स्कोर तपासणी तुमच्याकडून किंवा तुमच्या वतीने दुसऱ्या बँकाकडून होईल, तितका तुमचा सिबिल स्कोर डाऊन होतो. याला एक तांत्रिक बँकांच्या भाषेमध्ये नाव आहे, ज्याला ईगर फॉर क्रेडिट म्हणतात. म्हणजे या व्यक्तीला कर्जाची फार गरज आहे असं त्याच्यामधून दिसून येतं. ॲट अ टाईम तुम्ही ICICI लोनचं अप्लाय केलं, ICICI bank तर करतेच आहे, स्टेट bank करेल, HDFC करेल, एखादी फायनान्स कंपनी करेल, तर त्यांच्याकडे डेटा असा जमा होतो की एका महिन्यात या माणसाने इतक्या वेळा सिबिल स्कोर चेक केला, याचा अर्थ याला कर्जाची फार गरज आहे, याला जर कर्ज दिलं तर कदाचित तो भविष्यात फेडू शकत नाही आणि ज्याने तुमचा सिबिल स्कोर डाऊन होतो. ही पूर्वीची परिस्थिती होती. आता RBIने काय केलंय, एक कडक नियम याच्यावर जारी केला आहे.
ते आता असं नियमानुसार असं आहे की कोणत्याही व्यक्तीचा जर सिबिल स्कोर कुठल्याही कंपनीला, कुठल्याही बँकेला जर चेक करायचा असेल तर तुम्हाला एक ईमेल पाठवून तुम्हाला एक त्या ठिकाणी तुमची विचारणा करणं गरजेचं आहे, तुमची परवानगी घेणं गरजेचं आहे. ईमेलच्या माध्यमातून, SMSच्या माध्यमातून तुमची परवानगी घेतल्याशिवाय कुठलीही bank, कुठलीही कंपनी तुमचा सिबिल स्कोर चेक करू शकत नाही. मग यामुळे काय होईल की विनाकारण तुमचा सिबिल चेक होण्याचं प्रमाण कमी होईल आणि यामुळे तुमचा डाऊन होणारा सिबिल हा नक्कीच डाऊन होणार नाही. खूप मोठी त्या ठिकाणी ही नोटिफिकेशन किंवा हा नियम रिझर्व्ह बँकेमार्फत लागू करण्यात आला आहे, ज्याचा प्रचंड फायदा होणार आहे, जो बँकेच्या चुकांमुळे तुमचा सिबिल स्कोर डाऊन होत होता. दुसरा महत्त्वाचा नियम ज्यामुळे सिबिल स्कोर वाढायला मदत होईल, तर काय व्हायचं, ज्यांच्याकडे credit card आहे, उदाहरणार्थ क्रेडिट कार्डची माझी 20 तारीख आहे आणि 20 तारखेला मला 20,000 रुपये भरायचे आहेत. माझ्याकडे 20,000 रुपये आहेत, पण काही कारणास्तव मी कुठेतरी बिझी झालो किंवा मला काहीतरी काम लागलं किंवा मी विसरून गेलो, त्यामुळे मी ते पैसे तिथे भरले नाही. मग काय होतं की फाईन तर लागतोच, व्याज त्याचं जे काही एक्स्ट्रा दंड आहे तो तर लागतोच, पण काय होतं, ही जी काय माहिती आहे ती सिबिल कंपनीकडे जाते आणि एक दिवस उशिरा तुमचा जो काय क्रेडिट कार्डचं जे काय अमाऊंट आहे ती न भरल्यामुळे एका दिवसामुळे तुमचा सिबिल स्कोर डाऊन होतो. तर आता इथं रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलं आहे की ज्या वेळेस तुमचा क्रेडिट कार्डचा जो हप्ता आहे किंवा क्रेडिट कार्डचे जे पेमेंट आहे ते भरायला जर तुम्ही लेट केलं तर तुम्हाला एक मेसेजद्वारे कळवण्यात येणार. तुमचा DPD म्हणजे एक दिवस जर लेट झाला तर एक DPD असा मेसेज येईल, दुसरा 2 दिवस लेट झालं तर 2 DPD, असे मेसेज तुम्हाला येत राहतील. एक ना एक दिवस तुम्ही ते मेसेज पाहून ती रक्कम नक्कीच भरून टाकाल आणि यामुळे तुमचा सिबिल स्कोर इथून पुढे डाऊन होणार नाही. आता तिसरा जो नियम ज्याच्यामध्ये असा आहे की RBIने काय सांगितलेलं आहे की पूर्वी आपल्याला जर आपला सिबिल स्कोर चेक करायचा असेल तर बँकेकडे जर आपण चेक करायला गेलो तर आपल्याला तब्बल 300 रुपये ते 1000 रुपयेपर्यंत त्या ठिकाणी रक्कम ती bank आकारायची. पण आता रिझर्व्ह बँकेने असं क्लिअर केलं आहे की प्रत्येक ग्राहकाला वर्षातून एकदा सिबिल स्कोर किंवा त्याचा जो क्रेडिट रिपोर्ट आहे तो दाखवणं, मोफत दाखवणं हे बंधनकारक आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला वर्षातून एकदा त्याला फ्री ऑफ कॉस्ट त्याचा सिबिल स्कोर समजणार आहे, ज्यासाठी त्याला कुठलाही शुल्क मोजायची गरज येणार नाही. यामुळे होईल काय की आपला credit score आपल्याला समजेल, आपला सिबिल स्कोर आपल्याला समजत राहील आणि जर काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला असेल तर नक्कीच आपण त्याच्याविषयी कार्यवाही करू शकेल. आता हे झाले सिबिल स्कोरच्या याच्या बाबतीतले 3 नियम. आता चौथा नियम फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण एखादं Loan काढतो, हप्ते वेळच्या वेळी भरतो, वेळच्या वेळी ते Loan आपण प्रॉपर करत असतो, सगळे हप्ते वेळेआधी बऱ्याच वेळा भरले जातात, Loan वेळेआधीच कदाचित क्लिअर केलं जातं. पण बऱ्याच वेळा bank काय करते की तो जो काय तुमच्या हप्ता भरल्याचा जो डाटा आहे किंवा जी माहिती आहे ती सिबिल कंपन्यांकडे पाठवायला उशीर करते आणि त्यामुळे सिबिल कंपन्या तुमचा जो काय सिबिल स्कोर आहे तो डाऊन करून टाकतात.
मग आता यावर रिझर्व्ह bank म्हटले आहे की तुम्ही जर असं तुमच्या निदर्शनास आलं की तुम्ही व्यवस्थित करत आहे तरी देखील तुमचा सिबिल स्कोर डाऊन होत आहे, तर तुम्ही तात्काळ बँकेला कंप्लेंट करू शकता आणि तीच कंप्लेंट बँकाने CICकडे करायची आहे. आणि यात जर 30 दिवसाच्या आत कुठलीही कारवाई न झाली तर रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तुम्हाला प्रतिदिवस 100 रुपये प्रतिदिवस इतका तुम्हाला बँकेकडून दंड मिळणार आहे. होय, बँकेकडून तुम्हाला दंड मिळणार आहे. तर हे चार नियम त्या ठिकाणी होते. या व्यतिरिक्त अजून थोडीशी एक्स्ट्रा माहिती जर द्यायची झाली तर सिबिल स्कोर हा 300 ते 900च्या मध्ये असतो आणि ज्याचा सिबिल स्कोर 750च्या पुढे असतो तो अगदी एक्सलंट किंवा खूप आकर्षक मानला जातो बँकांना त्या ग्राहकाला Loan देण्यासाठी. या व्यतिरिक्त काही लोक असे आहेत, एखादे गृहिणी किंवा स्टुडंट असेल किंवा असे काही व्यक्ती असतील की ज्यांनी आजपर्यंत ना कुठलं Loan घेतलेलं आहे ना एखादं अकाउंट फारसं त्याच्यावर ॲक्टिव्ह नाही आहे, ट्रान्झॅक्शन नाही आहे, तर अशा लोकांचा सिबिल स्कोर मायनसमध्ये असतो. -1 बऱ्याच वेळा असतो. मायनस सिबिल स्कोरचा अर्थ असा असतो की आपण याच्यामध्ये फार घाबरून जायचं नाही. एखादं छोटंसं कर्ज घेतलं किंवा एखादं छोटंसं credit card घेऊन जरी आपण सुरुवात केली, छोटीशी FDवर जरी credit card घेतलं तरी तुमचा तात्काळ हा सिबिल स्कोर वाढून हा लगेच कदाचित महिनाभरामध्येच 800च्या प्लस जाऊ शकतो. तर हे होते अतिशय महत्त्वाचे काही अपडेट्स जे रिझर्व्ह बँकेने सिबिल स्कोरच्या संदर्भात सांगितले होते. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.